Shivansh eleven Nitin Gurav यांचे भाचे शिवांश यांच्या नावाने ही, ही टीम दिली आहे नितीन गुरव यांनी आणि आपल्या गावाच्या नावासाठी, आपल्या भाच्याच्या नावासाठी ही टीम खेळवली आहे नितीन गुरव यांनी. Shivansh eleven Solgaon. Shivansh eleven toss win झालेले आहे आणि मला वाटतं सगळे जेवढे उरले सुरले खेळाडू होते सोलगाव मधले ते सगळे त्यांनी उभे केले तिथे. पाहूया शिवांश इलेव्हन वर्सेस नेरकेवाडी. आज थंड वाटतंय ना? चला मॅच चालू करायची, मीटिंग करायची नाहीये. नितीन गुरव यांनी मीटिंग तुम्ही उद्या सकाळी करू शकता, आज आपल्याला वेळ कमी आहे. पंच हरेश नरसुळे, नंदकुमार गुरव आणि समोरचे एक म्हणजे त्या नावामध्ये खूप असं काही दडलेलं आहे, लपलेलं आहे, किरण गुरव एक नावातले पंच. त्याचप्रमाणे एक त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ त्यांनी इथे टोपी स्पॉन्सर केलेली आहे. Cap, okay, Nitin Gurav cap, cap quality पण चांगली आहे. खरोखरच मनापासून त्या कॅपची इथे स्पॉन्सरशिप दिली ती किरण सुरेश गुरव यांनी आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ. चला मॅच चालू करायची. आदिनाथ कुठे गेला आदिनाथ? नंद्या गुरव आणि हरेश. मोबाईल थोडा बाजूला ठेवायचा हरेश यांनी, मॅच मध्ये फोकस करायचा आहे. किरण गुरव एक आक्रमक आमचे असे पंच आहेत. हा सामना किती षटकांचा असेल पंचांनी सांगायचंय. पंच, सामना किती षटकांचा असेल? तीन षटकांचा. Okay. Nerkewadi versus Shivansh eleven Solgaon. चला पाहूया पहिला गोलंदाज दादू, एक वेगवान गोलंदाज आहे तो, रॉकेट फायर अशी गोलंदाजी करतो दादू नेरकेवाडी संघासाठी. पाहूया. आणि फुल टॉस चेंडू, आधी तू टाक मी नंतर पकडतो असा आधीना सोडी आहे. विकेट किपिंग चांगली करतोय. वाईटचा इशारा किरणचा. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू होता, जोरदार वेगवान चेंडू. चेंडू काही समजलं नाही बॅट्समनला. धावसंख्या आहे तिथं एकच धावा, तो पण अतिरिक्त धाव. दादू जबरदस्त गोलंदाजी करतोय तो दादू.
पुढे दादू यांचा आणि सिंगल चेंडू, सिंगल धाव घेतली ती नेरकेवाडी संघातील खेळाडूने. एक शांत खेळाडू, मला वाटतं नक्कीच त्याचा गेम नक्कीच पुढच्या काही बॉलमध्ये दिसेल, कारण ज्याचं डोकं शांत असतो तो नक्कीच चांगला गेम करून जातो. असा हा नेरकेवाडीचा खेळाडू. त्यांचे बॅट्समनची नावं सांगायची जरा.
चार लाख रुपये टाकले.
पुढचा चेंडू दादू यांचा नेरकेवाडीसाठी आणि मला वाटतं सुंदर क्षेत्ररक्षण आधीकडून. विकेट किपर असावा तर असा, वरती डोकं असलं तरी पण हातामध्ये चेंडू होता त्यांच्या. आदिनाथ सोडी जबरदस्त विकेट किपिंग दादू यांचा पुढचा चेंडू नेरकेवाडीतील खेळाडूसाठी आणि रनिंग the beating चांगली एक धाव गेल्या, चोटी धाव गेला, यशस्वी झालाय तो नेरकेवाडी संघ. धावसंख्या झाली ती तीन. होऊया दादू यांचा पुढचा चेंडू. सुंदर चेंडू होता, विकेट काय मिळाली नाही, परंतु सुंदर चेंडू एक धाव गेला, यशस्वी झालाय तो नेरकेवाडी संघ. धावसंख्या झाली ती चार. पहिल्या षटकात धावसंख्या झाली ती चार. नितीन गुरव यांचा शिवांश इलेव्हन हा संघ मला वाटतं गेली दोन वर्षांमध्ये कमीत कमी तीन चार लाख रुपये घालवले असतील एंट्री फी मध्ये नितीन गुरवने आणि हा संघ उभा केला आहे. नक्कीच यांना आज येथे यशस्वी करतील असं मला वाटतंय हे सर्व खेळाडू. होऊया दुसऱ्या षटक घेऊन पहिल्या षटकात धावसंख्या झाली ती चार. सुंदर चेंडू पकडलाय तो, जबरदस्त गोलंदाजी करतोय. पहिला चेंडू होती निर्धाव चेंडू टाकलाय, लेग स्पिनचा मारा, परंतु हा आदिनाथ सोडे जीवाचं रान करून इथे फिल्डिंग करताय, कारण काल त्यांना अपयश आलं होतं, परंतु त्यांना आज ते अपयश झाकून द्यायचंय. आणि एक धाव किरण यांच्याकडून, धावसंख्या झाली ती सहा. दादू थोडस गचा क्षेत्ररक्षण थोडस स्लो थ्रो झाला, त्याच्यामुळे धावबाद जाता जाता वाचलेला आहे तो खेळाडू नेरकेवाडीचा. पाहूया पुन्हा एकदा जोरदार गोलंदाजी आणि आधीला काही चेंडू समजला नाहीये. आधी बॉल पकडायचा, नंतर थोडस ऍक्शन करायची आहे तुम्ही. सुंदर चेंडू, कार्पेटचा चेंडू आणि संजयचा चेंडू नेंगातून चेंडू गेलेला आहे आणि चौकार. हात जर चौकार दुसऱ्याने कोणी सोडला असता तर मनपेवडी गाठावी लागली असती त्याला नक्कीच, परंतु थोडा आता थोडासा संयम राखलाय तो संजय याने. जबरदस्त गोलंदाजी केली होती, परंतु चौकार गेला आणि या चौकार धावसंख्या होते ती बारा.
Adinath Sodi. थोडस मला वाटतं फिटिंग वाली पॅन्ट घातली त्याच्यामुळे त्याच्या पॅन्ट मधून तो बॉल गेला असावा कदाचित. पुढचा चेंडू आधी याचा आणि मला वाटतं धाव बाद होऊ शकतो आणि स्वतःला असं बोलतो ना बळी दिलाय सारखा केलाय तो या बॅट्समनने आणि धावबाद झाला. खरोखर चांगली बॅटिंग करत होतो आणि तो धावबाद झालेला आहे. एक धावसंख्या आहे तिथे, धावसंख्या झाली ती बारा. अकरा चेंडू आणि बारा धावा. आधीचा पुढचा चेंडू पाहूया. श्यामा विकेट किपिंग करणार आणि सुंदर प्रथमेशचा काही समजलं नाहीये. मला वाटतं टोपी खाली पडली असावी कदाचित प्रथमेशची. प्रथमेशने वरती बॉल बघितलाच नाही मला वाटतं, धावत आला परंतु एक धाव घेण्यात यशस्वी झालाय तो नेरकेवाडी संघाचा खेळाडू. निर्धाव चेंडू. बरोबर आदिनाथ सोडे चांगली गोलंदाजी करतोय. आदिनाथ सोडी आहे पुन्हा एकदा आणि मला वाटतं संजयने इथे शिवांश इलेव्हनचे आठशे रुपये घालवले दिसत आहेत, कारण तो एकदम गच्चा क्षेत्ररक्षण संजय कडून. टोपी मला वाटतं थोडीशी उलटी घातली असावी कदाचित, त्याच्यामुळे थोडस सावली पडते डोळ्यावर त्यांच्या संजय. आणि थोडस बॉल लागलेला आहे, चेंडू लागलाय समोरच्या बॅट्समनला आणि ओव्हर या षटकाकडे धावसंख्या झाली ती एकोणीस. चला षटक संपलंय. शिवांश इलेव्हनने आपली स्थानपन्न व्हायचं इकडे पॅव्हेलियन मध्ये. नितीन गुरव यांचा हा संघ मला वाटतं ही त्यांची कमीत कमी चला ओपनिंग जोडी शिवांश इलेव्हनची आदिनाथ सोडी आणि श्यामा बडबे. वीस धावांचं आव्हान आहे ते शिवांश इलेव्हनला. पाहूया नेरकेवाडी त्यांना ते चेस करायला देतात की नाही, कारण शांत खेळाडू दिसतात सगळे नेरकेवाडीचे. नक्कीच त्यांचा गेम चांगला असावा, कारण बॅटिंग थोडीशी धीमी झाली त्यांची, स्लो झाली, परंतु बॅटिंग तर नक्कीच त्यांनी चांगली केलेली, बॉलिंग तर नक्कीच ते चांगली करतील अशी अपेक्षा आहे. थोडस शिवांश इलेव्हनच्या खेळाडू जरा जागा थोडं खाली करायची आहे.
संजय दोन्ही अडवणारच आहे.
पहिला चेंडू श्यामा यांना कडक बाउंड्री मारायचा विचार होता, कार्पेटचा शॉट मारायचा होता, परंतु एकच धाव. चौदा चेंडू आणि सुंदर टॅप होता, परंतु एकच धाव. आदिनाथ सोडिये मारला चेंडू आणि धावत सुटले. पुढे काय होईल ते बघू. आणि टॅप मारायचा होता आदिनाथ मला वाटतं श्यामाला, परंतु थोडस ताकद कमी पडले. कदाचित गावी येऊन जेवण झालं नसावं. पाहूया श्यामा यांचा. श्यामा खरोखरच चांगले आक्रमक फलंदाज आहेत आणि सुंदर टॅप होता, परंतु काही टॅप बसत नाहीये श्यामाकडून.
आधी ए आधी तिकडे तिकडे घे ना, डबल डबल दोन दोन येतात ना, कोण नाही प्लेअर.
थोडस ताकद कमी पडते श्यामा यांची. आदिनाथ सोडी आपल्या संघासाठी काय योगदान बघूया. शिवांशी मधून खेळताना आणि सुंदर टॅप, माशाच्या डोक्यावर जशी हातोडा मारतात ना तसा त्यांनी टॅप मारला होता. खरोखरच आदिनाथ सोडे एक आक्रमक फलंदाज आहे. कित्येक वर्षे बंडवाडीसाठी खेळून त्यांनी असे एक हाती
पंधरा हवे. ए, आधी आधी
हॅलो, धन्यवाद.
हा शाबाश शाबाश शाबाश. टाळ्या वाजवा ना लवडे. सोडलंस तर टाळ्या तरी वाजव. एक भरून आली, दुसरी आली भरून. चल संपला आता. शाबाश शाबाश आधी. हा नाही नाही
आठ आठ. हा.
शाबाश रे शाबाश. नाना स्कोर आला आपला आता.
चार हवे. चार हवे. सोळा झाले, सोळा आले, चार हवे.
अरे शाबाश रे. नाही ताई, खय आता गांड बॅटिंग करत नाही सवाडे ढकल नाही इकडे.